लहान तालुका वसमत इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला. यामध्ये प्रामुख्यानं सुमारे 15 लक्ष रुपये खर्चाच्या सिमेंट रस्त्याचं, अंदाजित 7 लाख रुपये खर्चाच्या व्यायामशाळेचं, तसंच जलजीवन मिशन अंतर्गत अंदाजित 40 लाख रुपये खर्चाच्या पाणी पुरवठा योजनेचं लोकार्पण त्यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. अंदाजित 15 लाख रुपये खर्चाच्या मारुती मंदिर परिसर पेवर ब्लॉकचं भूमिपूजन, अंदाजे 10 लक्ष रुपयाच्या खर्चाच्या जिल्हा परिषद शाळा मैदान सिमेंट रस्ता भूमिपूजन, अंदाजित 40 लाख रुपये खर्चाच्या शाळा वर्ग खोल्या बांधकाम भूमिपूजन, अंदाजित 7 लाख रुपये खर्चाच्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन, अंदाजित 15 लाख रुपये खर्चाच्या गावांतर्गत सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन, अंदाजित 36 लाख रुपये खर्चाच्या शिवरस्त्याचे भूमिपूजन माझ्या हस्ते पार पडले. आपल्या अथक आणि सातत्यपूर्ण प्रयत्नातनं या कामासाठी सुमारे 2 कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. ग्रामीण भागामध्येही शहराप्रमाणे नागरी सुविधांचा विकास आपल्या कार्यकाळात होत असल्यामुळं ग्रामीण भागातील ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याप्रसंगी विश्वनाथ कोरडे मामा उपसरपंच, वसमत मार्केट कमिटीचे सभापती तानाजी बेंडे पाटील, शंकरराव इंगोले संचालक, प्रशांत अण्णा शिंदे, वाखरीचे सरपंच गजानन ढोरे, बबन आंभोरे सरपंच, नरेश मुळे सर्कल प्रमुख, केशव आंभोरे गणप्रमुख, साहेबराव मुळे, अंकुश पडोळे, ज्ञानेश्वर भुसावळे, बळीराम मोकाशे, ज्ञानदेव नवघरे सरपंच, मंगेश बांगर, त्र्यंबक नवघरे, कृष्णा हिवरे, सचिन हुंबाड, तातेराव कोरडे सरपंच, गजानन नवघरे, प्रदीप ढोणे आणि अन्य मान्यवर ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
आपल्या गावामध्ये विविध विकास कामांचं आपण भूमिपूजन केलं, काही कामं पूर्ण झाली त्याचं लोकार्पण केलं. 90-10च्या अंतर्गत गावामध्ये प्युअर ब्लॉक बसविणे, मारुती मंदिराच्या परिसरामध्ये, ज्या मारुती मंदिराच्या ठिकाणी तुम्ही आम्ही सगळेजण सकाळी उठले की मान झुकवायला जातो, जिथं आपण तुम्ही आम्ही सगळेजण मारुतीच्या समोर लीन होतो, त्या विभागातील परिसरातील हा प्युअर ब्लॉकचं काम केल्यामुळं अत्यंत गावात आल्यानंतर आणि मंदिरात गेल्यानंतर तुमचं आमचं मन प्रसन्न होईल अशा पद्धतीने हे काम झालेलं आहे. दुसरं, आपल्या इथं आमदार स्थानिक विकास योजनेअंतर्गत जिल्हा परिषदच्या ग्राउंडमध्ये सिमेंट रस्ता केलाय. दोन गोष्टी आता फक्त गरीब माणसाच्या, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या राहिल्या. तुम्ही आम्ही सगळेजण शेतामध्ये काम करणारे, कष्ट करणारे माणसं आहेत. आपल्या मालकीच्या दोन गोष्टी राहिल्या. एक जिल्हा परिषदची शाळा जिथं तुमच्या आमचे लेकरं बाळ शिकतात आणि दुसरी लाल कलरची ST. बाकी सगळ्या मोठ्या लोकांच्या गोष्टी राहिल्या आहेत.
राजूभैया नवघरे यांचे मी आभार मानतो. बोले तैसा चाले त्याचे वंदाये पाऊले. राजूभैयाने ते म्हणाले भीमरावांना निधी आणला, मुक्ताजीरावांना निधी आणला, कामाजींना निधी आणला, हे कोणाचंच काही नाही. आपल्यासाठी राजू भैया जे बोलले होते त्यांनी करून दाखवलं. आणि आता आभार मानायचे.
हा, तुम्हीच आता अध्यक्ष समारोप तुम्हालाच करावा लागेल. आता अध्यक्ष समारोप तुम्हालाच करावा लागेल. तुमच्या मनावर आहे कार्यक्रम आता संपवायचा आहे का रात्रभर चालवायचा तुमच्या मनावर.
और मी अध्यक्ष म्हणून सर्वांचे आभार मानतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.